एमव्हीआर कंपनीच्या कामात गंभीर निष्काळजीपणा आढळून आला आहे काणकोंडे माशे या मार्गावर आवश्यक सहा फूट खोलीऐवजी केवळ सहा इंच खोलीवर विजेची केबल टाकल्यामुळे मोठा अपघात होऊ शकतो या निकृष्ट कामामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय काणकोण टू माशे हो फोर लेन मनोहर परिकर बायपास रोड झालं आणि हाजे काम जे असले एम व्ही आर या कॉन्ट्रॅक्टरा मेळे आणि त्यांना लोकांना बरे दिसले की कि काणकोणची किती तरी उदरगत जातली आणि काणकोणची नाव वर येतली म्हणून ज्यो जो स्ट्रीटलायटी घालत दोन्ही रस्त्याच्या मधी पोवपूक शकतात ह्यो तीन फूट डीप घालतो केबल घालतो तीन फूट डीप कारण कोण किंवा खणले किं झाले जे ता प्रॉब्लेम जाता म्हणून पण एमई आर जो कॉन्ट्रेक्टर आह तो गोयचं जवळ जवळ दावंही कारण ताणे जे काम केलं व केबल तीन फूट डीप फक्त स इंच डीप झाला पण व केबल स्ट्रीट लायटीचा केबल आणि वयल्यावर पण आशिल् काढला खरं म्हणत जे हाची चौकशी जाऊप इतलं वर घालवा कारण किती आणि ताका बिल कोणी पास केले त्या इंजिनियरची चौकशी जाऊची अशी म्हणून लोक मागतात कारण हे सबस्टँडर्ड काम केलं आणि हे सबस्टँड काम केल्यान लायटी वारंवार वतात आणि लागून लोकांक नहाक त्रास भोगचा पडटा एक वाटेन टॅक्स भरप वाटच्यान गाडी घेवन वचप आनी जेन्ना गाडी घेवन वता तेन्ना लाईट उरना रस्त्यार आणि गोरू आशिली दिसनाशिली आणि ताका लागून वारंवार अपघात जाताले तुम्ही केबल शकतात किला वयर हो पळयात फक्त स इंच तीन फूट डीप तो स इंच घालल्या कारणान मोठो घोळ झाला हा आधी वारंवार लाईटी वतात आणि कोणे मातशी बारीक पिकास बी मारला तरी डीप घालव झाड रुवप सोदली जे ही पण एक केबल कट जायत असा आणि ताका लागून मोठो घोळ निर्माण झाला आणि आता या कडेन परत एक काम करून घेऊचे असे म्हणून लोक मागतात कारण ताका करोडांनी रुपया देऊन सब स्टँडर्ड काम केलं हाजी चौकशी करात म्हणून लोक मागतात कोण माशे मनोहर परिकर हायवेचे आणि हा कॉन्ट्रेक्टर जेम व्ही आर आणि जे रस्त्यामध्ये डिव्हायडर घालले ताज्रेट लाईटी घालतो आणि कायद्यान जो इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचा केबल घालतात केबल तीन फूट डीप करत असा पण एम व्ही आर रावन चमत्कार केला आणि फक्त स इंच डीपेबल पडलो डीप झा कारणान हांगा कोणी जर झाडे रोबार लायला किंवा असो होल मारलो की ही लाईन डॅमेज जाताली आणि वारंवार लाईट होताली आणि त्यांना लोक डब्ल्यू डी काय मारताले कारण अरे रस्त्या लाईट मरे म्हणून कारण आतून इंजिनियर्सांची मिस्टेक ना इलेक्ट्रिक डिपार्टमेंटाची मिस्टेक ना पूण एम पी आर आरे कॉन्ट्रॅक्टरान शब स्टँडर्ड काम केल्यान ही वारंवार वार लाईट होताली आणि जेव्हा आम्ही आज हा आले त्यांना मात्र खडले त्यांना पण केबल पण कसं वर ती तू डीप आसपाचो सोयीच घालपाचें कारण कितें म्हूण कळलं ना त्याचबरोबर का हांगा दाल काम करतना खूप ऑथोरिटी आशिले पण कोणतं लक्ष दिलं काय कितें होय मोठा प्रश्न पब्लीक एक वाटच्या टॅक्स भरता सुरक्षित पूण हांगा खंय तरी घोळ निर्माण जाता आणि परत लाईती केल्यान हांगा खुबशे लोक पडून एक्सिटंट डॅमेज झाले खुबशी गोरवां मेली परत फरक पडला लागून शब स्टर्ड काम केल्ल्यान एम हाजेर कडक कारवाई करची आणि कडेन घालून घेवची असो लोकांनी डिमांड केल्लो आसा টি খাতি খরি ঋশান্ত কুড়গাঁকার কণকো